सोशल मीडियावरती एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे आणि हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही म्हणाल की भारतातील लोक खरंच वेडी आहेत, कारण की हा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे रक्षाबंधनानिमित्त. रक्षाबंधना दिवशी लोकांनी असं काही केलं की ते पाहून सगळ्यांच्या पायाखालची जमीन सरकली. व्हायरल व्हिडिओ पाहण्या अगोदर चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. रक्षाबंधन म्हटलं की भाऊ बहिणीचा दिवस, बहीण भावाला राखी बांधते. परंतु व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एका महिलेनं चक्क बिबट्याला राखी बांधली आहे. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी लोकांवर बिबट्यानं हल्ले केले. बिबट्याला पाहताच अनेक लोक घाबरत असतात, पण व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक महिला बसलेल्या बिबट्याला चक्क राखी बांधते. हा व्हिडिओ पाहून अनेकांना धडकी भरतीये. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की बिबट्या खाली बसलेला आहे आणि त्यानंतर ती महिला त्याला अगदी एका माणसाप्रमाणे राखी बांधते. मग अशा परिस्थितीत बिबट्या हल्ला सुद्धा करू शकतो, परंतु आजूबाजूला माणसं सुद्धा दिसत आहेत. व्हायरल झालेला व्हिडिओ पाहून अनेक लोकांनी आश्चर्यचकित होऊन वेगवेगळ्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. काहींनी म्हटलंय की India is not for beginner, तर काहींनी म्हटलेलं आहे की UP, Bihar अशा ठिकाणी काहीही घडू शकतं. व्हायरल झालेल्या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.